लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा. साई सिद्धी पार्क, जुना येळावे रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. इथली गुंतवणूक 100% फायद्याची, 100% स्वप्नपूर्तीची. त्वरा करा, मोजकेच प्लॉट शिल्लक. संपर्क प्रमोद बुचडे 8888088604 आणि किरण निकम 9579771177.
पलूस येथील श्री चौंडेश्वरी पतसंस्थेच्या प्रगतीचा आलेख उंचावला. शरद लाड संस्थेच्या वार्षिक दिनदर्शिकेचे प्रकाशन. श्री चौंडेश्वरी ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था पलूस यांचा कॅलेंडर प्रकाशन शुभारंभ उत्साहात संपन्न झाला. क्रांतिअग्रणी डॉक्टर JD बापू लाड सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान चेअरमन युवा नेते शरद लाड, संस्थापक सूर्यकांत बुचडे व संस्थेचे सर्व संचालक मंडळ यांच्या उपस्थितीत संस्था कार्यालय येथे उत्साहात पार पडला. संस्थेच्या कारभाराबाबत शरद लाड यांनी गौरवोद्गार काढले. संस्थेचे सभासद पोपटराव मोरे, दिगंबर पाटील, चंद्रकांत फाळके, शंकर शेंडगे, किरण निकम, कपिल गायकवाड, शरद शिसाळ, कृष्णा पाटील, लखन पाटील, गिरीश बुचडे, माणिक शिंदे, भीमराव पोळ, प्रमोद बुचडे, संकेत बुचडे, अक्षय बुचडे, विक्रम पोळ, सनी बुचडे, श्रीशैल खारगे, सुधीर बुचडे, अमोल सावंत, अवधूत बुचडे, अरविंद बुचडे, निखिल बुचडे, शुभम बुचडे, योगेश बुचडे, संतोष बुचडे, गणेश पोळ, प्रितेश बुचडे व सर्व स्टाफ उपस्थित होते. प्रमुख पाहुण्यांचे स्वागत चेअरमन चंद्रदीप बुचडे तसेच प्रास्ताविक व्हाईस चेअरमन सुरेश खारकांडे यांनी केले. कार्यक्रमाचे आभार किरण निकम यांनी मानले.